हॅलो नमस्कार, मी ऐश्वर्या स्वागत करते तुमचं Home Chef Aishwarya या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत varei chi khichdi. आता नवरात्र चालू आहे तर सगळ्यांनाच उपवास असतील, तर या नवरात्रीच्या उपवासामध्ये तुम्ही एकदा या पद्धतीची varei chi khichdi म्हणजे भगरची खिचडी बनवून खा. इथे मी छोट्या वाटीने एक वाटी वरई घेतलेली आहे, म्हणजे भगर, काही जण याला वरई म्हणतात, भगर म्हणतात. मी याला स्वच्छ पाण्याने धुवून घेते 2-3 वेळा. इथे मी हे भगर धुवून घेतलेली आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 2 मोठे टोमॅटो घेतलेली आहे आणि त्यामध्ये 4 ते 5 हिरव्या मिरच्या टाकायच्यात आणि मूठभर शेंगदाणे टाकायच्यात आणि हे मिक्सरला आपल्याला बारीक असं वाटून घ्यायचंय. जास्त पण बारीक पेस्ट नाही करायची, थोडंसं जाडसर असं आपल्याला या पद्धतीने वाटून घ्यायचंय. आता मी इथे एक पॅन घेतलेली आहे आणि या पॅनमध्ये मी तेल टाकून घेते 2 चम्मच आणि तेल गरम झाल्याच्या नंतर यामध्ये मी शेंगदाणे टाकते आणि शेंगदाणे आपल्याला छान लालसर होईपर्यंत तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. आणि शेंगदाणे फ्राय झाल्याच्या नंतर आता मी यामध्ये बारीक कट केलेला एक बटाटा टाकते आणि हिरव्या मिरच्या टाकते बारीक कट केलेल्या आणि हे व्यवस्थित असं तेलामध्ये फ्राय करून घेते. बटाटा लवकर नरम होण्यासाठी मी यावरती थोडंसं मीठही टाकून घेते, उपवासाचं मीठ, म्हणजे बटाटा लवकर नरम होतो म्हणून अर्धा चमच मीठ टाकून घेतलेली आहे आणि याला परतून घेऊन 2 मिनटं तेलामध्ये हे फ्राय करून घेते. बटाटे आता मस्त असे फ्राय झालेले आहेत. आता यामध्ये जे आपण वाटण बनवून घेतलं होतं टोमॅटो, शेंगदाणे आणि हिरवी मिरचीचं, ते वाटण यामध्ये टाकायचं आहे आणि हे छान 2 ते 3 मिनटं याला तेल सुटेपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचे तेलामध्ये. जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंटही करा, म्हणजे तुम्हाला माझी असेच नवनवीन रेसिपीज पाहायला मिळतील. हे पहा, याला तेल छान असं सुटलेलं आहे या मसाल्याला. आता यामध्ये मी जे आपण भगर धुवून घेतलं होतं ना, ते भगर टाकते यामध्ये आणि हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेते. तुम्ही कधी या पद्धतीने भगरची खिचडी बनवली नसेल तर एकदा नक्की बनवा, झटपट बनते आणि टेस्ट पण खूप छान लागते. आता मी यामध्ये पाणी टाकून घेते, 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकायचे यामध्ये आणि यावरती झाकण ठेवून एक 5 ते 10 मिनटं छान असं हे भगर आपल्याला शिजवून घ्यायचे.
याची टेस्ट पण खूप छान लागते, झटपट बनते, पोटही भरतो छान असं. आणि साबुदाण्याची खिचडी आणि ते भगर आमटी असं हे सगळं खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा या पद्धतीने भगरची खिचडी नक्की बनवून पहा. हे पहा, हे 10 मिनटं झालेले आहेत आणि मस्त असं आपलं भगर शिजलेलं आहे आणि आपली छान अशी भगरची खिचडी तयार आहे. पाहू शकता किती मस्त दिसते. आणि हे थोडंसं असं पातळ पातळच करायचं, जास्त घट्टसर नाही करायचे. मस्त लागते ही खिचडी. तुम्हीही या नवरात्रीमध्ये, या उपवासाच्या दिवसामध्ये या पद्धतीची भगरची खिचडी घरी एकदा नक्कीच बनवा आणि कमेंट करून सांगा की कशी झाली होती ते. पाहू शकता किती मस्त दिसतीये गरम गरम आणि ही अशी पातळ पातळ ही खिचडी खायला खूपच छान लागते आणि पोट पण भरतं. तुम्हीही घरी नक्की बनवा आणि कमेंट करून सांगा कशी झाली होती ते. आपण पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. Thank you for watching.